Sanej Ayurvedic food supplement and medicine. Muramba इथं मुख्यमंत्री सौर कृषी योजना प्रकल्पाचे लोकार्पण. तालुक्यातील दोन हजार आठशे शेतकऱ्यांना मिळणार दिवसा आठ तास विजेचा लाभ. मूर्तिजापूर तालुक्यातील पद्मश्री विजय भटकर यांची जन्मभूमी तसेच ऐतिहासिक वारसा लाभलेल्या मुरुंबा गावात ई क्लास शासकीय जमिनीवर चाळीस एकरामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी योजना दोन योजनेअंतर्गत नऊ मेगावॅट प्रकल्पाचे काम पूर्ण होऊन तो प्रकल्प मुरंबा महाराष्ट्र राज्य वितरण कंपनी ते तेहतीस केव्ही सबस्टेशनवरून मुरंबा, शिवण, दहातोंडा, किनखेड या कृषी फीडरवरील अठ्ठावीसशे शेतकऱ्यांना दिवसा आठ तास विद्युत पुरवठा करण्यात येईल, अशी माहिती महावितरणचे कार्यकारी अभियंता गोरखनाथ सपकाळे यांनी प्रसार माध्यमांना बोलताना सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अकोला लोकसभा मतदारसंघाचे खासदार अनुप धोत्रे व उद्घाटक म्हणून आमदार हरीश पिंपळे, तसेच विशेष अतिथी म्हणून प्रभारी अधीक्षक अभियंता अजित डिनोरे, ग्रामीण कार्यकारी अभियंता गोरखनाथ सपकाळे, भाजपचे ग्रामीण तालुका अध्यक्ष नंदकिशोर राऊत, भाजपा मंडळ अध्यक्ष प्रशांत ठाकरे, मूर्तिजापूर उपविभागाचे कार्यकारी अभियंता Kadam, Megha engineer and infrastructure limited project अभियंता रावसाहेब भूषण कोकाटे, मुरंबा सरपंच धनश्री भटकर, अखिलेश भटकर. या कार्यक्रमाला गावातील बहुसंख्य शेतकरी, शेतमजूर. प्रास्ताविक भाषणात आमदार हरीश पिंपळे यांनी सोलर पार्कमुळे माझ्या मतदारसंघातील सर्वात जास्त सौर ऊर्जा प्रकल्प आणून शेतकऱ्यांच्या जीवनात दिवसा शेतकऱ्यांना सिंचनासाठी आठ तास नियमित दिवसा विद्युत पुरवठा मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना रात्रीच्या पिकांना पाणी द्यायची वेळ येणार नाही. वन्य प्राणी, साप दंशाच्या घटना घडणार नाहीत. हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं आहे. तसेच या कंपनीमध्ये गावातील बेरोजगार तरुणांना रोजगार म्हणून नियुक्ती करण्यात यावी. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे जाहीर आभार यावेळी मानण्यात आले.
खरं तर हे मुरुंबा एक ऐतिहासिक गाव आहे आणि पद्मश्री, पद्मभूषण विजय भटकर साहेबांचे गाव आहे. आणि या गावामध्ये आज चार मेगावॅट आणि पाच मेगावॅट असे नऊ मेगावॅटचे मुख्यमंत्री कृषी वाहिनीच्या कामाचं जे सौर ऊर्जेचं काम आहे, कंप्लीट झालं आहे. आणि दिवसा शेतकऱ्याला वीज भेटली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारलं पाहिजे आणि वाढती विजेची मागणी जे होती त्याच्यावर मात करण्यासाठी आमच्या भटकरताई सरपंच यांनी ठराव दिला होता आणि आज हे काम कंप्लीट झालं आहे आणि आज याचं लोकार्पण केलं आहे. याचा मला मनश्री आनंद आहे. हे जे नऊ मेगावॅट जे वीज निर्मिती होणार आहे, याच्यामुळे शेतकऱ्यांना सूर्य निघाल्यापासून सकाळी तर सूर्य अस्त होईपर्यंत दिवसात कृषी पंपासाठी ही वीज भेटणार आहे. जो रात्री विजेमुळे अनेक शेतकऱ्यांना जीव गमावा लागले, अपंगत्व आलं होतं, कोणाचे अपघात झाले, आता हे थांबणार आहे. आणि आज उमा माता इथं आहे, पाणी भरपूर या भागामध्ये आहे, पण विजेमुळे सिंचनाचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, पण आता तो प्रॉब्लेम दूर झालेला आहे. आता दिवसा विजेमुळे या भागातले शेत शेतकरी आपली शेती वलिताखाली आणतील आणि सुखी संपन्न होतील आणि आपली जी डी पी वाढणार आहे मूर्तिजापूर मतदारसंघाची, देशाची. आणि खास करून वळ जो नदी जो प्रकल्प आहे वैनगंगा पैनगंगा काय नळगंगा, हा प्रकल्प आपल्या भागातून चाललेला आहे आणि त्याचं उमामध्ये बी एक स्रोत आहे पाणी भरण्याचं. आणि इकडला खालच्यासाठी आपण मी सभागृहात बोललो होतो, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी मान्य केलं होतं. तर आता पाणी भरपूर आहे, विजेची जो त्रुटी होती, कारण जीवनात नाही आता विजेशिवाय आपलं जीवनच अधुरं आहे. आज ते वीज पूर्ण होणार आहे आणि सांगताना आनंद आहे. जिल्ह्यात सगळ्यात जास्त या सौर वाहिनीचे काम माझ्या मतदारसंघात आहे, सगळ्यात जास्त जमीन मी दिलेली आहे.
आमदार आमदार हरीश पिंपळे.
मी महादेव तर नाही पण नंदी जरूर आहो. आणि नंदीचं काम आहे सगळं काम वाहून नेणे, करून घेणे, तर ते काम करण्याचा मी प्रयत्न करून राहिलो. शेवटी लोकप्रतिनिधी आणि अधिकारी विकासाच्या म्हणजे चरख्याचे दोन चाक आहे, पण कोणी कोणाला डावलून जर काम करत असेल तर ते चांगलं नाही, म्हणून मी त्यांच्यावर राग व्यक्त केला आहे. कारण मान्याच्या संदर्भात जे मुख्यमंत्री सौर वाहिनीचे ज्यांनी लोकार्पण केलं नाही आणि ते त्यांनी सो मोठं चालू करून घेतलं. जर मला माझ्या मतदारसंघात मी काम करून राहिलो पंधरा वर्षापासून, म्हणून मला लोक चौथ्यांदा त्यांनी निवडून दिलं. आज तुम्हाला माहीत आहे सगळा विषय काय आहे की लोकांचा भरोसा आहे, प्रेम आहे म्हणून लोक आहे, तर लोकांच्या सेवेसाठी मी आहो. आता माझ्या मतदारसंघात काय चाललं हे तर मला माहीत असलं पाहिजे.
अच्छा, म्हणजे म्हणजे असं म्हणायला वावगं ठरणार नाही.
मन नाही नाही होते एका एखाद्या एखाद्या वेळेस होते, या याच्यानंतर जर झालं तर तिसरा डोळा उघडायला काही वेळ लागणार.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.